नमस्कार, मी Nitin Rajvaidya Loksanvadमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून आपण दैवी संपत्ती किंवा जीवनमूल्य याविषयी आपण विविध जीवनमूल्यांविषयी पाहतो आहोत. आपण पूर्वीप्रमाणेच म्हटल्याप्रमाणे की आपण या संदर्भात काही व्हिडिओच्या माध्यमातून जीवनमूल्यांविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर यावेळी आपण अहिंसा या जीवनमूल्याविषयी आपण चर्चा करूया. जीवनमूल्याच्या या भागामध्ये अहिंसा याविषयी आपण बोलताना किंवा चर्चा करताना काहीतरी मुद्दे आपल्या समोर येतील की जे मुद्दे आपल्याला खरोखरच अंतर्मुख करणारे असू शकतात किंवा इतरांशी चर्चा करणारे असू शकतात किंवा ते इतरांना शेअर करणारेसुद्धा असू शकतात. तर या माध्यमातून माझी आपल्याला विनंती राहील की ते आपण सर्वांशी शेअर करूया. तर दैनंदिन जीवनामध्ये अहिंसा या गुणाबद्दल आपण नेहमी बोलतो, ऐकतो आणि वाचतोसुद्धा. परंतु बारकाईने जेव्हा आपण या विषयाकडे बघतो तर अहिंसा जे आपण दैनंदिन जीवनामध्ये बोलतो किंवा वाचतो किंवा ऐकतो किंवा आपण जी समजून घेतो की अहिंसा म्हणजे काय, हिंसा म्हणजे काय, तर त्या दोन्ही गोष्टींमध्ये फार फरक आपल्याला असा जाणवतो. तर अहिंसेबद्दल समाजात अनेक समज गैरसमज आपल्याला पाहायला मिळतात. दैनंदिन जीवनात या अहिंसेबद्दल अनेक गैरसमज आहेत आणि गैरसमजसुद्धा आहेत. जसे कुणाला मारणे म्हणजे हिंसा आणि कुणाला न मारणे म्हणजे अहिंसा यापर्यंतच आपण विचार करतो. हे एक स्वाभाविक गोष्ट आहे की आपण म्हणजे फार असे लोक आहेत की जे समाजामध्ये वावरतात की जे एखाद्या प्राण्याला मारलं किंवा साधं काठीने जरी आपण मारलं तर ते अहिंसा म्हटल्या जाते किंवा कोणाला मारू नका असं म्हणतात. तर आपला जो विचार आहे हा अहिंसा आणि हिंसेबद्दलचा हा यापर्यंत सीमित आहे असं आपल्याला अनेक ठिकाणी जाणवतं. परंतु बारकाईने जर आपण बघितलं तर अहिंसा हे आत्मिक सामर्थ्याचे स्वाभाविक प्रकटीकरण आहे. अहिंसा म्हणजे केवळ यांत्रिक कर्मकांड नव्हे. आता यांत्रिक कर्मकांड नव्हे म्हणजे जसं आपण म्हटलं की गाईला किंवा एखाद्या प्राण्याला एक काठी मारली तर ती हिंसा झाली, किंवा एखाद्या प्राण्याला नुसतं तसंच आपण एखाद्या व्यक्तीला आपण मारलं किंवा नाही मारलं तर ती अहिंसा झाली. तर हे फक्त आपण म्हणू शकतो की त्याला यांत्रिकी प्रकटीकरणच फक्त अहिंसा आणि हिंसा असं नाही आहे. किंवा अहिंसा म्हणजे भित्रेपणा नव्हे, नुसत्या जीव घेण्या व देण्यावर हिंसा आणि अहिंसा अवलंबून नाही. एखाद्याचा जीव, आपण जसं सैन्य आहे आता आपलं, की सैन्य हे युद्ध जेव्हा होतं तेव्हा स्वाभाविकच सैन्यांमध्ये युद्धामध्ये अनेक सैनिकांचा जीव जातो, अनेकांना मारावं लागतं. मग ती हिंसा आहे का, मग ती अहिंसा आहे का, असे त्यामध्ये अनेक प्रश्न आणि उपप्रश्न त्यामध्ये निर्माण होतात. तर फक्त कोणाला मारणे किंवा न मारणे इथपर्यंतच हा अहिंसा हा जो गुण आहे, जे मूल्य आहे, जे जीवनमूल्य आहे, हे इथपर्यंत सीमित नाही आहे, हे आपल्याला मात्र या ठिकाणी बघावं लागेल.
परंतु आता यामध्ये चर्चा करताना किंवा विवेचन करताना अनेक थोर लोक, मोठ्या लोकांनी असं सांगितलं आहे की या अहिंसेची व्याख्या करताना असं सांगितलं आहे की धर्माविरुद्ध आचरण करणे म्हणजे हिंसा होय. मी हे वाक्य पुन्हा आपल्याला एकदा रिपीट करू इच्छितो किंवा पुन्हा सांगू इच्छितो की धर्माविरुद्ध आचरण करणे म्हणजे हिंसा होय. आता या वाक्याला अनुसरून अनेक मनामध्ये विचार आणि अनेक मनामध्ये तर्कवितर्क हे आपल्या डोक्यामध्ये आणि आपल्या मनामध्ये येऊ शकतात. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की धर्मासोबत केलेली कृती ही जी आहे ती अहिंसा म्हणता येईल असं सुद्धा अनेक ठिकाणी मानलं गेलं आहे. जसं की जसं म्हटलं आहे की बा धर्माविरुद्ध आचरण करणे म्हणजे हिंसा आहे आणि क्रूर दुष्ट लोकांची कृत्ये सहन करीत भेकडपणाने जगत राहणे म्हणजे हिंसा आहे. तर हा अहिंसा आणि हिंसा यातलं एक चांगलं हे एक उदाहरण यामध्ये जसं दिलेलं आहे की आपल्याला आपल्या लक्षात येईल की आणि याच्याही पुढे योग वशिष्ठामध्ये असं म्हटलं आहे की जे आपले धर्मग्रंथ आहेत, उपनिषद आहेत, पुराण आहेत, त्यापैकी योग वशिष्ठामध्ये असं म्हटलं आहे की स्वधर्मेन च हिंसेव महाकरुण या समाहा. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की स्वधर्माप्रमाणे केलेली हिंसा ही अहिंसा आहे. स्वधर्माचे आचरण करताना, पालन करताना जर कुणी कुणाची हत्या करण्याची गरज वाटत असेल तर ती हिंसा म्हणता येणार नाही असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. आपण याआधी जसं युद्धाचं, सैनिकांचं उदाहरण जेव्हा बघितलं तर तो त्यांचा धर्म आहे आणि धर्मासोबत केलेली कृती ही हिंसा म्हटल्या जात नाही असं धर्मशास्त्रांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. अजून एक व्यावहारिक जीवनातलं उदाहरण बघतो म्हटलं तर जर एखाद्या न्यायाधीशासमोर एखादा खुनी अपराधी की ज्यांनी फार मोठा अपराध केला आहे की फार मोठा असा देशद्रोह वगैरे केला आहे आणि त्या अपराधाची शिक्षा ही केवळ आणि केवळ मृत्यूदंडाची शिक्षा आहे असं जर शास्त्रामध्ये आहे आणि असं जर नियम सांगतात किंवा असं जर आपण ज्याला म्हणतो कायदा असं सांगतो आणि मग त्या न्यायाधीशाने जर त्या अपराधाला जर मृत्यूदंडाची जर शिक्षा दिली तर ती हिंसा होईल का? तर ती मुळीच नाही. कारण त्या खुनी मनुष्याने किंवा त्या अपराधाने ईर्ष्या, द्वेष, काम, क्रोध, लोभ इत्यादी विकारांच्या आहारी जाऊन मोठा अपराध केलेला असतो. त्याने केलेली कृती ही समर्थनीय नाही आणि समाजाच्या हिताची सुद्धा ती नसते.
या उलट न्यायाधीश जे आहेत, न्यायाधीशांनी त्या निकालाचा जेव्हा निर्वाळा करताना तेव्हा ते सर्व कायद्याचा आणि समाजहिताचा आणि समाजासमोर आदर्श होईल अशा घटना समाजामध्ये पुन्हा पुन्हा होणार नाहीत या सर्व बाबींचा विचार करून ते त्याला मृत्यूदंडाची जेव्हा शिक्षा देतात तेव्हा ती हिंसा म्हटल्या जात नाही, असं सुद्धा आपण या ठिकाणी एक दैनंदिन जीवनातलं उदाहरण आपण या ठिकाणी बघू शकतो. तर हिंसा अहिंसा ही बाह्यकृतीवरून नव्हे तर कृतीमागील वृत्तीवरून ठरविले जाते. कुणाला तरी ठार मारणे म्हणजे हिंसा अशी आपली धारणा झालेली आहे. त्यामुळे आपण मोठे अहिंसक आहोत असे मानून आपण अहंकार पोसत असतो किंवा स्वतःची आत्मवंचना तरी करीत असतो. ही सुद्धा एक प्रकारे एक अवगुणच आपल्याला असं म्हणावं लागेल. जैन महामुनी उमास्वाती यांच्या तत्वार्थ सूत्रात याविषयी एक सुंदर सुभाषित एक आलेलं आहे, एक सूत्र आलं आहे. ते म्हणतात, प्रमत्त योगात प्राणव्य परोपनम हिंसा, म्हणजे अर्थात प्रमत्त होऊन केलेला प्राणवध म्हणजे हिंसा. प्रमत्त योग म्हणजे रागद्वेषादी भावना. जेव्हा प्रमत्त, उन्मत्त, असावधान असणे म्हणजे हिंसा होय असं त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आणि शांत, सुविचारी, सावध, विनम्र या प्रकारे असणे म्हणजे अहिंसा असं त्यांनी त्यांच्या या धर्मसूत्रामध्ये असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु आता हे हिंसा आणि अहिंसा या संदर्भातलं विवेचन बघताना आपल्याला समाजामध्ये सर्वत्र हिंसाचार बोकाळलेला आपल्याला लक्षात येईल. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच व्यवहारात आपल्याला उन्मत्तपणा आढळतो. अनेक ठिकाणी लहान मुलांना आपल्या मातापित्यांविषयी आदर नाही, विद्यार्थ्यांना शिक्षकांविषयी आदर दिसत नाही, नात्या नात्यांमध्ये आदर नाही. उन्मत्तपणाची भाषा आपल्याला जिकडे तिकडे पाहायला मिळते. हे एक प्रकारची हिंसा आहे. प्रत्येकाला कशाची तरी नशा चढलेली आपल्याला दिसते. कुणाला अहंकाराची नशा चढलेली जाणवते, कुणाला तारुण्याची उर्मी आहे, कुणाला पैशाची नशा आहे, कुणाला बुद्धीचा अहंकार आहे, तर कुणाला सत्तेचा अहंकार आपल्याला जाणवतो. इतरांविषयी अनादर बाळगणे ही सुद्धा एक प्रकारची हिंसा आहे असे शास्त्र सांगते. हिंसा रणांगणात जितकी होते त्यापेक्षा जास्त प्रमाणात ती दैनंदिन जीवनात होताना आपल्याला जाणवते. मित्रांनो, नातेवाईकांना फसविणे, आप्तेष्टांना फसविणे, वृद्ध आणि रुग्णांची सेवा न करणे, अधिकारपदाचा दुरुपयोग करणे, खोटी आशा लावणे अशी कितीतरी उदाहरणे हिंसेची आपल्याला देता येतील. त्यामुळे हिंसा अहिंसा ही आपल्या वैयक्तिक जीवनाशी निगडीत आहे, आपल्या व्यवहाराशी निगडीत आहे, आपल्या मूल्यांशी निगडीत आहे.
माऊली ज्ञानेश्वर माऊली आपल्या पसायदानाच्या ओवीमध्ये म्हणतात की किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुषी अखंडित. हीच एकमात्र आकांक्षा ज्याने जीवनभर बाळगली त्या माऊलीचे आपण वारस आहोत. शुक, महामुनी, भगवान महावीर, गौतम बुद्ध, जगद्गुरू श्री शंकराचार्य, एकनाथ महाराज, तुलसीदास, मीराबाई, सूरदास, चैतन्य महाप्रभू अशा अनेकानेक संत महात्म्यांचे आणि भागवत भक्तांचे आपण वारस आहोत. प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्णांनी आचारिलेल्या आणि उपदेशलेल्या, म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत की त्यांनी आचरणही ज्याचं केलं आणि ज्याचा उपदेशही केला, तर त्या उपदेशाप्रमाणे त्यांनी जो उपदेश केला आणि त्यांनी जे आचरण केलं ते त्यामध्ये त्यांनी जे सांगितलं, अहिंसेचं त्यांनी जे पालन आपल्याला करायला सांगितलं ते सर्वार्थाने आपण केलं पाहिजे. आणि या हिंसा आणि अहिंसा म्हणजे हिंसा म्हणजे काय आणि अहिंसा म्हणजे काय यातला भेद आपण समजला पाहिजे. असंच या जीवनमूल्याच्या या भागाच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी मला आपल्याशी बोलावं असं वाटलं. त्यामुळे आपण सर्वजण या विषयाला अनुसरून आपल्यामध्ये समाजामध्ये बदल करण्याचा प्रयत्न निश्चितच करूया आणि जीवनमूल्याच्या नवीन भागात लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.